राज्यासह देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधित अमित शाह यांनी केलेल्या वक्तव्यावरून रान पेटलेलं आहे. देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी काल संसदेमध्ये केलेल्या आंबेडकर यांच्याविषयी विधानानंतर विरोधक आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. अमित शाह यांच्या वक्तव्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान झाला असल्याची टीका सुद्धा विरोधक करताना दिसत आहेत आणि याचे पडसाद आता महाराष्ट्रामध्ये देखील दिसून येत आहेत. महाविकास आघाडीचे सर्व पक्ष आंदोलन करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत भाजप नेते अमित शाह यांनी केलेल्या वक्तव्यामुळे काँग्रेस पक्ष, ठाकरे गट, शरद पवार गट आक्रमक झालेला आहे. विधिमंडळाच्या आवारामध्ये नाना पटोले, रोहित पवार, आदित्य ठाकरे, सतेज पाटील यासह इतर नेते यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेऊन भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केलेली आहे. तर दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूल्यांचं पालन करणाऱ्या राजकीय पक्षाचा मी सदस्य आहे. आम्ही कधीही आंबेडकरांचा अपमान केलेला नाही, उलट काँग्रेस आंबेडकर विरोधी असल्याचं वारंवार सिद्ध झालेलं आहे, असं प्रत्युत्तर गृहमंत्री अमित शहांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेलं आहे. तसंच काँग्रेसनं माझ्या राज्यसभेतील विधानांची तोडमोड केली असून चुकीचा अर्थ काढलेला आहे. मोदींची भाषणं सुद्धा एडिट करून काँग्रेसनं प्रसारित केलेली आहेत. प्रसारमाध्यमांना माझी पूर्ण विधानं दाखवावीत असं आवाहन अमित शाह यांनी केलेलं आहे. आता या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती आपण जाणून घेऊयात अमित शाह नेमकं संसदेमध्ये काय म्हणाले आहेत, त्यांचं संपूर्ण स्टेटमेंट बघूयात आणि याच विषयाला धरून संसदेत मांडलेले त्यांचे मुद्दे आणि त्याच्यातील तथ्य सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम अमित शाह काय म्हणाले आहेत ते बघूयात. ही आता फॅशन झालेली आहे, आंबेडकर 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 एवढं नाव जर का देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला 7 जन्मांसाठी स्वर्ग प्राप्त झाला असता, असं त्यांचं संसदेतलं वाक्य आहे. आणि हे वाक्य घेऊनच सर्व विरोधक आक्रमक झालेले दिसून येत आहेत. भाजप असं म्हणतंय की अर्ध स्टेटमेंट दाखवलं जातंय. आता भाजप असं जरी म्हणत असलं तरी सुद्धा अशा पद्धतीच्या प्रचाराची, प्रोपागंडाची सुरुवात ही सर्वप्रथम त्यांनीच केली होती आणि आता भाजपने पेरलेलंच उगवतंय असं सुद्धा म्हणलं जातंय. आता संपूर्ण विधान काय आहे ते बघूयात. ही आता फॅशन झालेली आहे, आंबेडकर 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 एवढं जर का नाव देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला 7 जन्मांसाठी स्वर्ग प्राप्त झाला असता. आम्हाला तर आनंद आहे की आंबेडकर यांचं नाव घेताय. आता तुम्ही आंबेडकरांचं नाव 100 पेक्षा जास्त वेळा जरी घेतलं तरी सुद्धा आंबेडकरांबद्दल तुमच्या भावना काय आहेत हे सांगतो. बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या पहिल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा का दिला होता? आंबेडकर यांनी अनुसूचित जाती जमातींना मिळणाऱ्या वागणुकीबाबत आपण असमाधानी असल्याचं अनेकदा सांगितलं होतं. सरकारच्या परराष्ट्र धोरणाशी असहमत आहे आणि कलम 370 बाबत देखील ते असहमत होते. त्यावेळी आंबेडकरांना जे आश्वासन देण्यात आलं होतं ते पूर्ण झालं नाही, त्याच्यामुळे त्यांनी इग्नोरन्समुळं त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, असे हे यांचे विचार आहेत. ज्यांचा विरोध करत होते त्यांचं नाव केवळ मतांसाठी घेणं हे कितपत योग्य आहे, असं हे संपूर्ण स्टेटमेंट अमित शाह यांचे. पुढे त्यांनी BC Roy यांच्या पत्राचा दाखला दिलेला आहे, इतर दाखले सुद्धा दिलेले दिसून येतात.
amit shah म्हणाले आहेत की 1951-52च्या निवडणुकीत काँग्रेसनं बाबासाहेबांना पराभूत करण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसनं त्याच्यासाठी विशेष प्रयत्न केलं. काँग्रेसने स्वतःच्या नेत्यांना भारतरत्न दिलं, पण बाबासाहेबांना त्यापासून वंचित ठेवलं. काँग्रेसनं देशामध्ये नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांची अनेक स्मारकं बांधली, पण आंबेडकरांचं एकही स्मारक बांधलं नाही असा आरोप सुद्धा अमित शाह यांनी केला. नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर त्यांनी बाबासाहेबांचं स्मारक बांधलं असं सुद्धा अमित शाह यांनी स्पष्ट केलं. आता हे संपूर्ण जे संसदेतलं भाषण आहे त्याच्यातलं फॅशनवालं जे स्टेटमेंट आहे ह्याला घेऊन विरोधक भारतीय जनता पक्षाला घेरण्याचा प्रयत्न करतायत. अमित शाह यांच्या विधानामुळे देशाचा आणि संविधानाचा अपमान झाल्याचा दावा करत आदित्य ठाकरे म्हणाले की देशाची जनता रस्त्यावर उतरली आहे, कारण हा अपमान फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा झाला नाही तर देशाच्या जनतेचा, संविधानाचा देखील अपमान झालेला आहे. आज आठवले, चंद्रबाबू, नितीश कुमार भाजपबरोबर राहणार आहेत का हे उत्तर त्यांनी द्यावं. आज अनेक आमदार असे आहेत जे स्वतःला आंबेडकरवादी मानतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देव मानतात, जे आज भाजपबरोबर आहेत ते राजीनामा देणार आहेत का असा प्रश्न आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला. तर सतेज पाटील म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत अमित शाह यांनी जे वक्तव्य केलं त्याबाबत चर्चा करायला काय हरकत आहे? तुमची बाजू तुम्ही मांडा, आम्ही आमची बाजू मांडतो. जे सत्य आहे ते जनतेसमोर विधिमंडळातून जाऊ दे. अमित शाह यांचं वक्तव्य उभ्या देशानं पाहिलं आहे, त्यावर कसालाही उतारा काढला तरी तो उतारा चालणार नाही असं सतेज पाटील म्हणाले. 1947ला देश स्वतंत्र झाला, त्याच्यानंतर अंतरिम सरकार होतं. पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या 1951 1952मध्ये, म्हणजे ऑक्टोबरपासून ते 52 असे 4 महिने या निवडणुका चालू होत्या. निवडणुकीच्या महिनाभर आधीच म्हणजे 27 सप्टेंबर 1951ला आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणि इतर काही मुद्द्यांवरून केंद्रीय कायदा मंत्री पदाचा राजीनामा दिला होता आणि त्याच्यानंतर ते पहिल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागले. निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईतून म्हणजे तेव्हाच्या बॉम्बे प्रांतातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते आणि त्यांचा मतदारसंघ होता उत्तर मुंबई. आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि समाजवाद्यांच्या म्हणजे कम्युनिस्टांच्या सोशलिस्ट पार्टी यांची युती झाली आणि इथंच खरी गडबड झाली. मुंबई काँग्रेसचे सका पाटील यांनी निवडणुकी आधीच्या काही महिने अगोदर जाहीरपणे म्हटलं होतं की आंबेडकर राखीव जागेवरून उभे राहिल्यास त्यांच्यासमोर काँग्रेस उमेदवार देणार नाही. सका पाटलांना आंबेडकरांबद्दल आदर होता का? तर निश्चितपणे आदर होता, पण समाजवाद्यांबद्दलचे त्यांचे विचार वेगळे होते आणि त्याच्यामुळेच सका पाटलांनी आणि पर्यायानं काँग्रेसनं आंबेडकर यांच्यासमोर उमेदवार दिला. म्हणजे बघा, आंबेडकरांचा शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि याच्यासोबतच त्यांची जी युती झालेली होती सोशलिस्ट पार्टी यांची युती झाल्यामुळं काँग्रेसनं त्यावेळेस आंबेडकर यांच्या विरोधात उमेदवार दिला होता. यासोबतच असं म्हणलं जातं की आंबेडकरांसमोर उमेदवार न देण्याची ती घोषणा केली होती तेव्हा आंबेडकर हे नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये कायदा मंत्री होते.
मात्र निवडणुकीच्या तोंडावर आंबेडकरांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडत समाजवाद्यांसोबत युती केली आणि या पाठिंब्याचं आश्वासन सका पाटलांनी पाळलं नाही. लढत कुणामध्ये झाली तर बाबासाहेब आंबेडकर विरुद्ध काँग्रेसचे उमेदवार नारायणराव काजरोळकर. नारायणराव काजरोळकरांना 1,38,137 मतं पडली, तर बाबासाहेब आंबेडकरांना 1,23,576. या निवडणुकीमध्ये आंबेडकरांचा पराभव झाला 14,561 मतांनी. आता आंबेडकर उभे राहिले होते ते राखीव जागेवरती. या राखीव जागेवरती कुणालाच मत न देण्याचा प्रचार त्यावेळेस कम्युनिस्टांनी केला होता आणि त्याचा फायदा काजरोळकरांना झाला असं तत्कालीन नेते प्र. के. अत्रे यांनी म्हटलेलं आहे. बाबासाहेबांच्या पत्नी माई आंबेडकर यांनी सुद्धा त्यांच्या आत्मचरित्रात कम्युनिस्टांवरती हाच आरोप केलेला आहे. तर असा हा आहे पहिल्या निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवासंदर्भातला. म्हणजे ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पक्ष आणि सोशलिस्ट पार्टी यांची युती झाली त्याच्यानंतर ही समीकरणं बदलल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अमित शाह यांनी आंबेडकर यांनी राजीनामा का दिला ह्या संदर्भात जी कारणं सांगितली या कारणासंदर्भातली सुद्धा त्यांची माहिती काही पूर्ण नाहीये. आंबेडकरांनी राजीनामा देताना जी कारणं शाह यांनी सांगितली त्याच्यामध्ये हिंदू कोड बिल याला होणारा विरोध हे सुद्धा एक प्रमुख कारण आहे, जे की त्यांनी संसदेमध्ये मेन्शन केलेलं नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते अंतरिम सरकार असताना. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बाबासाहेबांना स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये कायदा मंत्री होण्यासाठी आमंत्रित केलेलं होतं. आता बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काँग्रेस पक्षाचा भाग नव्हते किंवा कुठल्याही चळवळीमध्ये म्हणजे काँग्रेस प्रणित चळवळीमध्ये ते सहभागी नव्हते, तरी सुद्धा त्यांची निवड झालेली होती. यासोबतच बाबासाहेबांची मंत्रिमंडळातील निवड हा पंडित नेहरूंचा एकट्याचा निर्णय नव्हता, तर गांधीजींची सुद्धा या संदर्भातली भूमिका फार महत्त्वाची होती. महात्मा गांधीजींच्या मते मिळालेले स्वातंत्र्य हे भारताचे आहे, काँग्रेसचे नाही. त्याच्यामुळे भिन्न राजकीय दृष्टिकोन असणाऱ्या विद्वानांचा सरकारमध्ये समावेश होणं आवश्यक आहे. मुख्यतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सहभाग या ठिकाणी अपेक्षित होता आणि त्याच्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कायदा मंत्री करण्यात आलं. अमित शाह म्हणतात तसं जातींना देण्यात येणारं आरक्षण, हिंदू कायद्याचं संहिताकरण, यासोबतच परराष्ट्र धोरण, काश्मीरच्या मुद्द्यावरून त्यांच्यामध्ये मतभेद होते. नेहरू आणि आंबेडकर यांच्यामध्ये मतभेद होते. आता एक गोष्ट लक्षात घ्या, पुणे करारानुसार आपल्या इथं त्यावेळेस राखीव जागा ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याच्यावरती 1947 साली काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सरदार वल्लभभाई पटेल यांनी राखीव जागा पूर्णपणे रद्द करण्याचा प्रस्ताव मांडलेला होता.
त्यांच्या या प्रस्तावाने संतप्त झालेल्या बाबासाहेबांनी संविधान सभेतून बाहेर पडण्याची धमकी दिली होती. त्याच्यामुळे पटेलांनी मांडलेला प्रस्ताव रद्द सुद्धा करण्यात आलेला होता. आता हिंदू कोड बिल जे आहे, मालमत्ता, विवाह, घटस्फोट, दत्तक घेणं, वारसा हक्क या संदर्भातल्या अधिकारांच्या संबंधित कायद्यांच्या संबोधित करणारं हे हिंदू कोड बिल होतं. 1947 साली एप्रिल महिन्यामध्ये ते संसदेत सादर करण्यात आलं. आंबेडकरांनी या कायद्याचं वर्णन आत्तापर्यंतचा सर्वात मोठा सामाजिक सुधारणा करणारा उपाय असं केलेलं होतं आणि याच्या बाबतीत पंडित नेहरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत सहमत सुद्धा होते. पण 1948 ते 1951 या काळात देशातील महिलांच्या स्थितीमध्ये सुधारणा करणाऱ्या ह्या हिंदू कोड बिलाच्या विरोधात मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शनं झाली, धरणं झाली, आंदोलनं झाली. देशभरातील हिंदू नेते आणि हिंदू संघटना एकच म्हणायचे की या विधेयकाच्या माध्यमातून त्यांच्या धर्माला भ्रष्ट केले जाते आणि हे मोठं षडयंत्र आहे. मार्च 1949 पासून अखिल भारतीय हिंदू विरोधी कोड बिल समिती अशा या कायद्याविरोधात सक्रिय झाली. या आंदोलनामध्ये स्वामी करपात्री महाराज हे आघाडीवरती होती. करपात्री महाराज यांनी देशभर फिरून हिंदू कोड बिल विरोधात भाषणं दिली. त्यासाठी त्यांनी अखिल भारतीय रामराज्य परिषद या नावाची एक संघटना सुद्धा स्थापन केली, ज्याने नंतर अनेक राज्यामध्ये निवडणुकाही लढवल्या. काही ठिकाणी त्यांना विजय सुद्धा मिळाला. स्वामी करपात्री यांच्या मते हिंदू कोड बिल हिंदू प्रथा, परंपरा आणि धर्मशास्त्राच्या विरोधात आहे. नेहरू आणि आंबेडकर हे त्यांच्या निषेधाचे लक्ष होते. त्याच्यानंतर अनेक संघटनांनी फक्त दिल्लीमध्ये डझनभर निषेध रॅली सुद्धा काढल्या. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये निदर्शनं झाली. या निदर्शनांमध्ये वडिलांच्या आणि पतीच्या मालमत्तेशिवाय घटस्फोट घेण्याच्या महिलांच्या अधिकाराला हिंदू विरोधी म्हटलं गेलं. आणि या सगळ्याच्या निशाण्यावर दोन नेते होते, एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरं म्हणजे त्यावेळेसचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू. 5 फेब्रुवारी 1951 रोजी कायदा मंत्री आंबेडकर यांनी हिंदू कोड बिल संसदेमध्ये परत एकदा मांडलं होतं. संसदेमध्ये 3 दिवस त्या विषयावरती चर्चा सुरू होती. हिंदू कोड बिलाच्या विरोधात सर्वात मोठा युक्तिवाद असा होता की त्यावेळेसच्या संसदेचे सदस्य हे जनतेने निवडून दिलेले नाहीत, त्याच्यामुळे त्यांना एवढे मोठे विधेयक मंजूर करण्याचा नैतिक अधिकार नाही. दुसरा युक्तिवाद असा होता की कायदा फक्त हिंदूंसाठीच का आणायचा, तो इतर धर्मियांना सुद्धा लागू व्हायला पाहिजे. राजेंद्र प्रसाद हे सुद्धा या हिंदू कोड बिल याच्यासाठी अनुकूल नव्हते आणि ते त्या विधेयकाच्या विरोधामध्ये होते. त्यांच्या निषेधार्थ त्यांनी नेहरूंना अनेक पत्र सुद्धा लिहिली आणि 1950 मध्ये राष्ट्रपती झाल्यानंतर सुद्धा त्यांनी नेहरूंना या विधेयकाबाबत इशारा दिलेला होता. कडवे हिंदू नेते आणि विचारवंत यांना स्त्रियांना समान अधिकार देण्याची तयारी नव्हती.
हिंदू धर्मावरील आक्रमण अशा प्रतिक्रिया देऊन या नेत्यांनी या एकूणच विधेयकाला मोठा विरोध केला होता. हिंदू धर्मावर भाष्य करतोय म्हणून बऱ्याच तथाकथित हिंदू समाजाने बाबासाहेबांविषयी घृणास्पद प्रतिक्रिया सुद्धा दिल्या होत्या. इतकंच काय तर बाबासाहेबांविरुद्ध देशद्रोही, हिंदू धर्माचा शत्रू अशा घोषणा देत मोर्चे सुद्धा काढले गेले होते. बाबासाहेबांनी त्यावेळच्या प्रबुद्ध वर्गातील लोकांना यासोबत प्रसार माध्यमांना या बिलाच्या पाठीमागं उभं राहण्याचं आवाहन केलं होतं, परंतु बाबासाहेबांच्या पाठीशी भक्कमपणे त्यावेळेस कुणी उभं राहू शकलं नाही. समाजातील समानतेचे सकारात्मक बदल करण्याची बाबासाहेबांची इच्छा याच्यामुळं त्यावेळेस फलद्रूप झाली नाही, ती मातीमोल ठरली होती. आता समान हक्क महिलांना सुद्धा देण्यासाठी तुम्ही विरोध करतायत असा सवाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस उपस्थित केला होता. हिंदू कोड बिल संमत व्हावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लढले, पण दुर्दैवानं त्यावेळेस अधिवेशन संपताना या बिलाची फक्त 4 कलमच मंजूर झाली होती. संसदेतला विरोध आणि एकूण चर्चा पाहता पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी हिंदू कोड बिलाचे 4 भागात विभाजन करण्याची घोषणा केली. नेहरूंच्या या प्रस्तावाच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. नेहरू ही परिस्थितीशी तडजोड करत होते किंवा ते टाळू इच्छित आहेत ही एकूण परिस्थिती असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं. नाराज आंबेडकर यांनी कायदा मंत्री पदाचा राजीनामा दिला. आता बघा, नेहरूंना हा कायदा बहुमतावरती करायचा होता. या विधेयकाला विरोध एवढा होता की नेहरूंना हे लक्षात आलं होतं की जनादेशाशिवाय हा कायदा करणं सोपं नाही आणि या कारणास्तव त्यांनी ते विधेयक निवडणुकीपर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्याच्यानंतर असं झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजीनामा दिला होता. म्हणजे फक्त कारण नेहरू या इतकंच मर्यादित नाहीये, इतर सर्व गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्यावेळेस होत असलेला विरोध म्हणा, निदर्शनं म्हणा, काय काय त्यावेळेस वक्तव्य केली गेली हे समजून घेणं फार गरजेचं आहे. आता या हिंदू कोड बिलावरचं नेहरूंचं एक स्टेटमेंटसुद्धा फार महत्त्वाचं आहे. कायदा मंत्र्यांनी सांगितलेल्या प्रत्येक शब्दावरती मी ठाम आहे असं या हिंदू कोड बिलाच्या मुद्द्यावर नेहरूंनी उघडपणे सांगितलं होतं. तरीसुद्धा या विधेयकाला झालेला विरोध काही कमी झाला नाही. आता याच मुद्द्याला धरून आंबेडकरांचा पुतळा, यासोबतच नेहरूंचा पुतळा सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी डिसेंबर 1949ला जाळलेला होता. 11 डिसेंबर 1949ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं रामलीला मैदानावरती एक आंदोलन उभं केलेलं होतं, ज्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं होतं की हे हिंदू कोड बिल जे आहे an atom bomb of Hindu society. यासोबतच हे हिंदू कोड बिल जे आहे याला draconian Rowlatt Act by the कोलोनियल स्टेट असं सुद्धा म्हटलेलं होतं. आता ही सगळी चर्चा जी आजच्या दिवशी सुरू आहे नेहरू आणि आंबेडकर यांच्यावरून किंवा जे काही राजकारण सुरू आहे याच्यासाठी हे दोन्हीही नेते आजच्या दिवशी आपल्यामध्ये नाही आहेत आणि दुर्दैवानं नेहरू आणि आंबेडकर यांच्यातील संबंधांवरती भाष्य करणारं एकही पुस्तक उपलब्ध नाही आहे किंवा एखादा अभ्यासपूर्ण लेखही नाही आहे. त्याच्यामुळं जे काही होते ते होते केवळ राजकारण. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या एकूण विषयावरती तुमचं काय मत आहे पक्षांच्या पलीकडे ते सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.